जय हिंद. बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री नवनीतजी कावत साहेब यांनी प्रोजेक्ट संवादच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील नागरिकांकरिता तक्रार देण्यासाठी किंवा पोलीस स्टेशनच्या कामकाजाबद्दल नागरिकांचे मत काय आहे याबद्दल एक क्यू आर कोड उपलब्ध करून दिलेला आहे. हा क्यू आर कोड कसा वापरायचा याची माहिती तुम्हाला देतो. हे असे बीड पोलीस दलाकडून क्यू आर कोड सुद्धा उपलब्ध करून दिलेले आहेत आणि आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा आम्ही क्यू आर कोड पाठवलेले आहेत. मोबाईलमध्ये असेल तर आपण स्कॅन करू शकता किंवा हा क्यू आर कोड उपलब्ध करून दिलेला आहे त्यामुळे त्याच्या समोर आपण आपल्या मोबाईलचा कॅमेरा ऑन करायचा आहे आणि तो कॅमेरा फक्त त्या क्यू आर कोडच्या समोर पकडायचा आहे. क्यू आर कोडच्या समोर पकडल्यानंतर एक लिंक येते, त्या लिंकला क्लिक करायचं आहे. तुम्हाला पोलीस ठाणे येथे भेट किंवा पोलिसांच्या कामकाजाशी संबंधित माहितीसाठी नागरिकांचे अभिप्राय असं मराठीत लिहिलेलं मजकूर येतोय आणि तेव्हा तुम्ही स्टार्ट now करायचं आहे. तिथे तुम्हाला एक सात आठ मुद्दे आहेत. प्रथम तुमचं नाव, पूर्ण नाव नोंदवणं आवश्यक आहे. मराठी इंग्लिश दोन्हीमध्ये आपण नोंदवू शकता. आपला मोबाईल क्रमांक योग्य नोंदवायचा आहे जेणेकरून आपल्याशी आम्हाला संवाद करता येईल, आपल्याशी संपर्क करता येईल. हा तुमचा मोबाईल नंबर आपण त्या ठिकाणी नोंदवायचा आहे. मुद्दा क्रमांक तीन आहे पोलीस ठाण्याचे नाव. आपण ज्या पोलीस स्टेशनला ज्या पोलीस स्टेशनला भेट दिली किंवा ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत आपण राहता त्याबद्दल आपण पोलीस स्टेशन निवडायचं आहे. मुद्दा क्रमांक आहे चार, पोलीस ठाणे येथे भेट देण्याची कारणे किंवा माहिती. आपण कुठल्या कामानिमित्त त्या पोलीस स्टेशनला गेला होता. तुम्ही तक्रार, फिर्याद, कोणाला भेटण्यासाठी असं लिहू शकता. मुद्दा क्रमांक आहे पाचवा, पोलीस ठाणे येथे भेट दिल्यानंतर किंवा पोलीस ठाण्याचे कामकाज कामकाजावर आपण समाधानी आहात का? जर समाधानी असाल तर होय लिहा, नसाल तर नाही लिहा. आणि मुद्दा क्रमांक सहा आहे, आपण कामकाजाबद्दल समाधानी आहात की असमाधानी याची कारणं तुम्हाला लिहायची आहेत. मुद्दा क्रमांक आहे सात, तुम्ही दिलेल्या भेट यावरून पोलीस ठाण्याला किती गुण द्याल? एक ते पाच असे गुणांकन आहे. एक हा वाईट असेल आणि पाच हा अतिशय चांगले असेल. आणि शेवटचा मुद्दा आहे मुद्दा क्रमांक आठ, या गोष्टीमध्ये किंवा पोलीस स्टेशनच्या गोष्टीमध्ये आपल्याला काय सुधारणा किंवा सूचना सांगायच्या असतील त्या आपण टाईप करू शकता. या सर्व टाईप केलेल्या गोष्टी आपण सबमिट करा. सबमिट केल्यानंतर आपला प्रतिसाद हा सबमिट केलेला आहे, त्याबद्दल तुम्हाला तशी नोटिंगसुद्धा येते आणि आपण ही हा कोड पूर्ण स्कॅन करून आपण पोलीस अधीक्षक यांना आपली माहिती सबमिट केलेली आहे.